नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 21 ऑगस्ट 2024, वार बुधवार, दुपारचे जवळपास 3 वाजले आणि आवक बघू शकता तुम्ही. या दोन लाईनी पूर्ण झालेल्या आहे आणि ही एक लाईन लागली, म्हणजे असे जवळपास आता चौथी लाईनीला, चौथी लाईन पण सुरुवात झालेली आहे मित्रांनो. 3 वाजताच आज आवकेत मोठ्या प्रमाणात वाढ दिसते. आज आवक मोठ्या प्रमाणात आहे मित्रांनो. आत्ताच जवळपास कालच्या तुलनेत आजच 4 लाईनी आत्ता 3 वाजता लागलेले आहे. बघू मंडीत जाऊन सरासरी आजचा टोमॅटोला काय रेट मिळतोय. अरे म्हणजे पहिलीच गाडी मित्रांनो, बघू विचारू काय हो मागितलं भाऊ?
500 550.
कुठला माल आहे?
रेडगाव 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 तालुका निफाड.
रेडगाव. व्हरायटी कोणती?
आर्यमान.
गुवाहाटीला का लोकलला मागितलं?
लोकल.
लोकल. काय हो मागितलं मित्रा? काय हो मागितलं?
ही 450.
मीडियम आहे का?
सहावे हा म्हटलं.
साव आहे का?
हा सहावा.
ठीक. काय हो मागितलं काका? काय हो मागितलं आज?
काय आम्ही आता झालो तर काय मागितलं
काय चालू आहे शेटजी आज? काय चालू रेंज?
बेकार है आगे पोजीशन क्या करेंगे.
<laughs> काय हो मागितलं काका?
मागितले नाही अजून 400 पर्यंत.
400 पर्यंत. कुठला माल? चोपूळ. मीडियम मित्रांनो, बघू काय भाव मागितलं भाऊ? मागितलंच नाही अजून. कुठला आहे माल? चांदवड. काय चालू आहे भाऊ आज रेंज?
हा, युट्यूब आहे का?
हा,
रेंज चालू आहे 4.5 4.75.
450 475. कुठला माल आहे?
वडाळी.
वडाळी भुई. किती कुठं आहे साधारण?
हा चौथा पुडा आहे, हा पाचवा सहावा पुडा आहे.
व्हरायटी?
व्हरायटी अरे अरे मान.
ठीक आहे चालेल.
रायपूरवाले.
60 झाले.
भाव बाबू.
500 कमी नाही झाली पाहिजे, बाकी काही नाही.
जाय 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 जाऊ खाली कर हा जाय
काय इथं माल आहे, माल सुपर आहे.
व्हरायटी कोणती?
लवकर. अरे मा जाय घेऊन.
काय हो
500 470 चाललं.
चला बस आहे.
काय हो मागितलं काका आज? हां, कुठला आहे माल?
425 450. वडाळी बोल.
वडाळी भुई. काय भाव चालू आहे सेट आजची रेंज काय? रेंज काय आजची?
आजची रेंज गुवाहाटी अमरावती 401 रुपये, 411 हे चालू.
आणि लोकल
लोकल 300 350 400 रुपये लोकल माल पाहून.
माल पाहून आहे. ठीक आहे चालेल. मित्रांनो, मंडीत भरपूर गर्दी आहे. सरासरी जर बघितलं 400 450 पर्यंतचे मीडियम मालाला आजची मागणी असं आपल्याला मंडीतून दिसतंय.
जाऊ द्या हो.
पाव द्या ना, पाव द्या ना, पाव द्या.
का हो मागितलं काका आज?
अजून काहीच नाही.
कुठला माल? सरासरी काय रेंज चालू तरी? <laughs> काय विषय नाही.
बाबा किती झाले?
सेट का हो आज काय चालू रेंज?
आजचे 450 475 दादा.
450 475.
हो.
का बरं आज एवढी कमी का बरं झाली रेंज?
आवक हिवरगाव, लासलगाव सगळे का असं रेंज हा, तिकडं आवक पण वाढते, इकडं पण वाढते ना पिंपळगाव.
वाढू राहिली.
या पिरियडला आवक वाढून जाते.
हां हां हां. साधारण काय राहील रेंज?
रक्षाबंधन
राहील का टिकून राहील?
4.5 4.75ची शक्यता आहे चांगले माल.
हां हां. सुपर माल आहे मित्रांनो, भाऊ मोठा माल आहे. काय हो मागितले भाऊ आज? काय हो मागितले?
471 म्हणते.
471. गुवाहाटी का लोकल?
लोकलच घेतील आणि 22.
कुठला माल आहे? मित्रांनो, आवकमध्ये वाढ झाल्यामुळे आज पण जवळपास 400 ते 450 रुपयेपर्यंतची आजची मंडी आपल्याला दिसते, 3.25 3.5च्या दरम्यानची. आणि मालाला उठाव पण कमी मित्रांनो. आज जर बघितलं तर अशा टायमाला जर बघितलं 3-4 दिवसापूर्वी जे मालाला उठाव होता, म्हणजे मंडीत एवढी गर्दी राहायची की माल आला की लगेच जायचा, परंतु आज ती परिस्थिती नाही आणि मालाला उठाव पण कमी झालेला आहे. तुम्ही बघू शकता, ही एक लाईन आहे आणि तिकडे एक लाईन लागलेली आहे. सरासरी 450 रुपयेपर्यंत, 400पासून तर 450 रुपयेपर्यंतची आजचा बाजार भाव आता निघालेला आहे. काय हो माहिती आहे काका?
471.
471. कुठला माल आहे?
हा माल भुत्याना भुत्यानं वडाळी.
भूत्याना. किती कुठं आहे साधारण? काय परिस्थिती आहे आज? रेंज टिकल की टिकल रेंज पुढे?
मालच कुठे जास्त जास्त नाही.
हे आता थोडं ऊन बिन वाढलं त्याच्यामुळं. ठीक आहे, चालेल चालेल. काय हो माहिती भाऊ आज? काय हो माहिती
आज
आज मागा तो आज काय त्यांची इच्छात काय काय कळणार
का बरं?
काय ते म्हणते पाऊस चालू आहे पुढं असं तसं सुजवायची त्यांना कुठं 12वा 13वा आहे.
किती कुठं आहे साधारण? कुठला आहे माल?
परसूल चांदवड तालुका.
परसूल चांदवड. मंडीत उठाव कमी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता आत्ताची सरासरी परिस्थिती. का हो माहिती आहे काका? का हो माहिती आहे?
चालू आहे अजून, आत्ता चालू आहे.
कुठला माल?
हत्ती दोडंब.
हां, धोडंब. कितवा कुठं आहे तरी साधारण?
700 रुपयाची रेंज चालू आहे.
700 आहे का? भरपूर प्रमाणात गाड्या आहे मित्रांनो, बराच माल अजून थांबून राहिलेला आहे. आज उठाव कमी असल्यामुळे मार्केट पण कमी आहे. सरासरी 400 450 रुपयेपर्यंतची रेंज आहे. काय हो मागितलं आज? मागितलं नाही का? किती कॅरेट आहे? किती कुठं आहे? व्हरायटी कोणती? सगळी?
भाऊ, काय भाव माहिती आहे आज?
500, 550 गुवाहाटी.
गुवाहाटी का? लोकल?
लोकल 400, 500.
400, 450. मीडियम माल आहे मित्रांनो. भाऊ, काय भाव मागितलं? काय भाव मागितलं भाऊ?
400 रुपये.
400 रुपये का? सरासरी काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
आज कमी आहे, 450, 500.
आज थोडे आवक ते वाढ आहे. कुठला माल आहे?
चांदवड आडकोट.
चांदवड. काय भाव मागितलं काका?
400 रुपये.
400. कुठला आहे माल? परसूल. नवीन आहे का? काय भाव मागितलं?
400, 450.
400, 450 का? आज डाऊन आहे 50 एक रुपयाने. काका, काय भाव मागितलं? कुठला आहे माल? व्हरायटी कोणती? सुपर आहे मित्रांनो. अरे मग काय भाव मागितलं भाऊ? काय भाव मागितलं काका?
मागितलंच नाही.
काय अपेक्षा आहे तरी? मंडी काय चालू आहे सरासरी?
450, 450.
400, 450. कुठला आहे माल?
वागदर्डी.
कुठा घेतोय साधारण?
हा, चौथा कडे.
व्हरायटी?
अरे मग.
सगळी?
हो, सगळे आहे.
नंतरच्या लागवडी आहे का काही?
नाही, काही नाही.
पुढं काय राहील? मार्केट टिकेल का नाही, काही वाटतं का?
टिकायला तर पाहिजे, पण आता तर फार चिपी करून सोडली.
हा.
फार घाम निघाला, पण तरी मार्केट पता नाही मार्केटचा.
थडा झाला तो थडा.
एक एक दिवसात 50 40.
एक एक दिवसांनी 50-100 खाली होऊ राहिलं.
हा, चालेल, चला, धन्यवाद.
हो, चालेल.
का भाव मागितलं भाऊ मीडियम?
मीडियम तर लय अवघड आहे आता.
400 रुपये.
मीडियमला कोणी आज वालीच नाही.
नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी आजचं जवळपास 400पासून तर 450 रुपयेपर्यंतचं लोकल मार्केट आहे. तुम्ही बघू शकता सध्याची मंडी आवक, चार लाईनीची आवक आहे. 400 ते 450 रुपयेपर्यंतचा बाजारभाव आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.